नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजरवाडा. इस्लापूर रेस्ट हाऊसमध्ये प्रदीप नाईक यांच्यासोबत चर्चा झाली आणि या संदर्भात की एका दैनिक लोकपत्राद्वारे जे की किनवटमध्ये प्रदीप नाईक यांना तिकीट पक्षाकडून मिळणार नाही याबद्दल विचारपूस केली असता ही केवळ अफवा आहे अशी त्यांनी आपल्या शब्दात विचार व्यक्त केले आणि अशा अफवावर कार्यकर्त्याला व जनतेला सांगितले की विश्वास नका करू आणि समोर त्यांनी आपले विचार.
याच्यामध्ये काही टी व्हीमध्ये नाही, काय नाही.
हां.
एक पंधरा वीस दिवसा अगोदर एक क्लिप आली अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी लोकांची.
पाठीमागून
हो, आले.
त्याच्यामध्ये तर पंधरा वीस लोकांना मी मी ओळखत नाही
ते खिडकी लावा, खिडकी खिडकी
बरोबर.
आणि ते मतदारसंघ
लावा, लावा.
शरदचंद्रजी पवार साहेब मागायचंही सवाल नाही. आता त्याच्यामध्ये एक नाव होतं ते आपले शंभूराजे देसाई, होम मिनिस्टर
हं.
हो हो.
शंभूराजे देसाईचं. आता शंभूराजे देसाई कंटिन्यू शिवसेनाचं आमदार. आता तिथे जागा उद्धव ठाकरे लढवणार त्याला पाडण्यासाठी.
हो.
त्याला पाडण्यासाठी मग तो काही शरदचंद्रजी पवार साहेबाला सांगणार नाही की तुझ्या पक्षात घेईन आणि लढवाय पाडू. तर असे नावं त्याच्यामध्ये होते अठ्ठ्याऐंशीमध्ये, म्हणजे बोगस नावं.
अच्छा.
नांदेड जिल्ह्यामध्ये आपला मतदारसंघ आणि लोहा कंधार हे हक्काचा मतदारसंघ आहे राष्ट्रवादीचा, त्याचंही नाव नाही.
हो, बरोबर आहे, जिल्ह्यात आहे.
आमचं परभणी, तिथे आता जिल्हा परिषद भाजपचा माणूस निवडून आलेला आहे, बोर्डीकरची मुलगी, ते बी आमची राष्ट्रवादीची जागा आहे, मागच्या वेळेस पडली होती. तर तेही काही शरद पवार साहेब यांना देणार नाही दुसऱ्यांना, त्याचंही नाव नाही. म्हणजे एकदम hundred and one percent bogus यादी. चला हरकत नाही. मग अडकीने म्हणून एक पत्रकार आहे माहूरचं, त्यांनी बातमी टाकलं की असं झालं तसं झालं. आता पवार साहेबांना भेटणं म्हणजे माझं असंच साहजिक भेटण्यासाठी गेलो होतो. मला ते अठ्ठ्याऐंशी लोकांची यादी पंधरा वीस दिवसा अगोदरची मी बघितलो बी नव्हतो, किंवा बघितलंही तर मला कळते ना ते.
इस्लापूरमध्ये चौकामध्ये जे की व्यवसाय उन्हामध्ये करणारे जे दुकानदार आहेत, केळी शेप विक्री करता, यांना छत्री वाटप केली. त्यानंतर जे चपल्याचे दुरुस्ती करणारे आहेत वाघमारे काका यांनाही छत्री देऊन किंवा माहूरकर यांना छत्री देऊन सावलीमध्ये एक सहाराच दिला असं म्हणावे लागेल. त्यानंतर रेस्ट हाऊसमध्ये झालेल्या बैठकीमध्ये जे की वृत्तपत्रामध्ये जे की तिकीट प्रदीप नाईक साहेब यांना भेटणार नाही अशा प्रकारे अशा बातम्याकडे दुर्लक्ष करावं जनतेनं असेही आपल्या शब्दात त्यांनी आपली विचारसरणी ठेवलेली आहे. त्यामुळे लोकांनी माझ्यावर विश्वास पूर्ण संपादन करावे असेही त्यांनी आणि तिकीट मलाच भेटणार असेही त्यांनी आपली भावना व्यक्त करत शब्द आटोपते घेतले. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.